गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहार आणि बांधकाम परवानगी चालू करण्यासाठी पालकमंत्र्यांना संभाजी आरमारने स्मरणपत्र दिलं.
सोलापूर शहर परिसरात विशेषतः हद्दवाढ भागातील जवळपास अडीच ते तीन लाख मिळकती गुंठेवारींच्या आहेत. मागील अनेक महिन्यांपासून सरकारनं गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहारावर प्रतिबंध आणला आहे. सरकारनेच गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहाराला मान्यता दिल्यानं नागरिकांनी लाखो रुपये खर्च करून वित्तीय संस्थांकडून कर्ज घेऊन अशा मिळकती खरेदी केल्या आहेत आणि आता अशा प्रकारे गुंठेवारी मिळकतीच्या खरेदी विक्रीवर निर्बंध घालून लाखो मिळकतधारकांवर अन्याय केला जात आहे. गुंठेवारी दस्त नोंदणी बंद असल्यामुळं हजारो नागरिक मिळकत विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. आरोग्य, शिक्षण, घरगुती अडचणी निवारण्यासाठी स्वमालकीची मिळकत असूनही विक्री करता येत नसल्यानं अनेकांना खाजगी सावकारीचा आधार घ्यावा लागत आहे. जनतेच्या मूलभूत हक्कावर ही सरकारनं आणलेली गदाच आहे. वास्तविक पाहता गुंठेवारीचा उगमच सरकारी धोरणामुळे झाला आहे. सरकारच्या धोरणांचा फटका विनाकारण सर्वसामान्य जनतेला बसत आहे. त्याचबरोबर महापालिकेच्या हद्दीतील खुल्या जागेला कर आकारणी जास्त भरावी लागत असून गुंठेवारी खरेदी विक्री बंद असल्यानं बांधकामास परवानगी मिळत नाही. याचा दुप्पट भुर्दंड नागरिकांना बसत आहे. याचं संपूर्ण स्मरण उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना करून देण्यात आलं. वारंवार निवेदनाद्वारे आणि आंदोलनाद्वारे संभाजी आरमारची सरकारकडे आग्रही मागणी असून लाखो लोकांच्या अस्तित्वाचा प्रश्न बनलेल्या गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहाराला तात्काळ रीतसर मान्यता देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी पालकमंत्र्यांनी पुढील आठवड्यात यावर ठोस निर्णय घेण्याचं खात्रीशीर आश्वासन दिलं. यावेळी संभाजी आरमारचे जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, विद्यार्थी प्रमुख सोमनाथ मस्के, प्रवीण मोरे, आकाश चव्हाण, प्रतीक डोके, जुबेर इमोने आदी जण उपस्थित होते.